25 लाख रुपये खर्च करून लग्न लावून दिल्यानंतरही वेळोवेळी आई वडिलांनी जावयाला 50 लाख रुपये दिले, तरीही पतीने वेळोवेळी मारहाण करून विवाहितेला बिल्डिंगच्या गॅलरीतून ढकलून देऊन तिला जीवे मारण्याचा प्रयत्न केला. तिचा आरडाओरडा ऐकून वॉचमनने धावत येऊन तिला वाचवलं. चंदननगर पोलिसांनी पतीसह 6 जणांवर खुनाचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल केला आहे. विवाहितेच्या वडिलांनी मध्यरात्री येऊन तिला घेऊन गेल्याने आणखी एक वैशाली हगवणे होण्यापासून बचावली. पती प्रणील निकुडे, सासरे उदय निकुडे, सासू वैशाली निकुडे, दीर प्रतीक निकुडे, दीर प्रमोद निकुडे, चुलत सासरे माणिक निकुडे यांच्यावर खुनाचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल केला आहे. याबाबत 24 वर्षाच्या विवाहितेने चंदननगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. हा प्रकार ऑक्टोबर 2023 ते 25 जून 2025 दरम्यान घडला आहे. पोलीस उपनिरीक्षक पाटील तपास करतायत. याबाबत वरिष्ठ पोलीस निरीक्षक सीमा ढाकणे यांनी सांगितले की या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी खुनाचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल केला. त्याची कुणकुण लागल्याने ते कुटुंब पसार झाले आहे. त्यांच्या शोधासाठी 3 पथके तयार केली आहेत. सोसायटीत वॉचमन आणि इतरांचे जबाब घेण्याचे काम करण्यात येत आहे.